घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस, कुरुंदवाड पोलिसांचं कौतुकास्पद तपासकार्य, हेरवाडच्या प्रवीण चिंदकरला अटक. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं अतिशय कौशल्याने केलेल्या तपासातून घरफोडीचे दोन गंभीर गुन्हे उघडकीस आले. सदर प्रकरणात प्रवीण वसंत चिंदरकर, वय 26, राहणार हेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून एकूण 1,22,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. हेरवाड, तालुका शिरोळ येथील कन्हैया बळवंत पोवार, वय 27 यांचं घर फोडून चोरट्यांनी सोन्याचे दागिने लंपास केले होते. सदर गुन्हा 9 मे 2025 रोजी सकाळी 11 ते रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान घडला होता. चोरट्यानं घरातील दरवाजा उघडून प्रवेश केला आणि कपाटातील सेफ्टी लॉकरमधून सोन्याचे दागिने, ठुशी, कानातील वेल, अंगठी मिळून 1,07,000 रुपये किमतींचे चोरीस गेलेले फिर्यादीनं कुरुंदवाड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासासाठी विशेष पथक स्थापन करण्यात आलं. तपासादरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे प्रवीण चिंदरकर यास ताब्यात घेण्यात आलं. चौकशी दरम्यान त्याने केवळ हेरवाड येथील घरफोडीच नव्हे तर कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आणखी एका गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरीला गेलेले एकूण 1,22,000 रुपयांचे सोन्याचे दागिने पंचनामा करून जप्त करण्यात आले. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, अंमलदार अनिल चव्हाण, संतोष साबळे, सागर खाडे, अविनाश जडे, सचिन पुजारी, नितीन साबळे यांच्या पथकाने केले.